नमस्कार. आता अर्जुनने मानसोपचार तज्ज्ञांसमोरच प्रियाची चांगली चौकशी केलेली असते. आता अर्जुनला चांगले पुरावे सापडले असतात. आता प्रिया पूर्णतः बिथरलेली असते. आता प्रियाला अर्जुन म्हणतो, तुम्ही आता जाऊ शकता. आता प्रिया तिथनं बाहेर पडते. तेवढ्यात तिला महिपतचा कॉल येतो. महिपत म्हणतो, कुठे आहेस ग टवळे, एक काम कर, पटकन मला भेटायला ये. आता प्रिया म्हणते, कशाला, आधीच मी टेन्शनमध्ये आहे. त्यावर महिपत म्हणतो, माझं टेन्शन वाढवायचं आहे का? तू काय काय बोललेस काय नाही सगळं मला कळलं पाहिजे. आताच्या आता ये आणि सगळं एक्सप्लेन करून जा. त्यावर आता प्रियाचा नाईलाज होतो. आता प्रिया म्हणते, काय करणार, या महिपतनी बोलवलं आहे म्हटलं म्हणजे मला जायलाच पाहिजे, नाही गेली तर हा काय करेल सांगता येत नाही. हा मला उद्या मारूनसुद्धा टाकू शकतो, ह्याचा काही भरोसा नाही. ह्याला माणसं मारणं म्हणजे एकदम मुंग्या मारण्यासारखं वाटतं. त्यामुळं प्रिया घाबरलेली असते. घाबरलेली प्रिया आता जाऊन महिपतला भेटते. महिपतला घडला सगळा प्रकार प्रिया सांगते. आता महिपतला सुद्धा खूप टेन्शन आलेलं असतं. महिपत आता विचार करत असतो, शेवटी तू गरळ ओकलीसच ना, अगं तुला एवढी पण अक्कल नाही का, थोडं लपवायचं होतंस ना. आणि एक गोष्ट लक्षात घे, जर माझ्या मुलीला काही त्रास झाला, तिच्यावरचे आरोप सिद्ध झाले तर तू काही माझ्या हातून सुटणार नाहीस. प्रिया आता पुरती घाबरलेली असते. घाबरलेली प्रिया म्हणते, काही काळजी करू नका, आपण साक्षीला सोडवण्यासाठी खूप प्रयत्न करूया. आता तिथनं प्रिया निघते. निघालेली प्रिया आता घरी येते. घाबरत घाबरत प्रिया घरात शिरलेली असते. तेवढ्यात प्रताप समोर येतो. प्रताप म्हणतो, काय गं प्रिया, अर्जुनकडनं चौकशी झाल्यानंतर तडक तू घरी येणार होतीस, मग तू नेमकी गेली कुठे होतीस? तेवढ्यात प्रिया म्हणते, मी माझ्या मैत्रिणीकडे गेली होती. तेवढ्यात तिथे अश्विनसुद्धा असतो. अश्विन म्हणतो, तुझ्या मैत्रिणीकडे म्हणजेच तू निशाकडे गेली होतीस ना? त्यावर प्रिया म्हणते, होय निशाकडे. त्यानंतर अश्विन म्हणतो, काय माझ्याशी खोटं बोलतेस? अगं त्या अश्विनीला, त्या निशाला मी कॉल केला होता, तू तिच्याकडे गेली नव्हतीस. त्यावर प्रिया म्हणते, मी तिच्याकडेच गेली होती. अगं तिनेच सांगितलं मला, तू तिच्याकडे गेली नव्हतीस, गेला 1-1.5 तास तरी झाला, तू तिच्याकडे गेलीच नाहीस. आता प्रिया हादरली असते. प्रियाला आता काय बोलायचं कळत नसतं. तेवढ्यात तिथे अर्जुन येतो. अर्जुनने सगळं ऐकलेलं असतं. अर्जुन म्हणतो, एक मिनिट थांबा, मी सांगतो ही कुठल्या मैत्रिणीला भेटायला गेली होती. आता हे ऐकल्यावर प्रिया पुरती हादरते. प्रियाला घाम फुटू लागतो. आता प्रिया काय बोलणार? तेवढ्यात अर्जुन म्हणतो, ही बघा माझ्याकडे ना तसा फोटोसुद्धा आहे, कुठल्या मैत्रिणीला भेटून आले ते. आता तो फोटो दाखवतो.
अर्जुनने दाखवलेला फोटो बघून अश्विन खूपच चिडलेला असतो आणि प्रतापला सुद्धा आता प्रियाचा खूपच राग आलेला असतो. आता तो फोटो कोणाचा असतो तर महिपत आणि प्रियाचा. हे बघून प्रताप म्हणतो, तू महिपतला भेटायला गेली होतीस? अगं तुला कळत नाही का, ह्या महिपतनेच अश्विनला गाडीने उडवलं होतं आणि त्यालाच तू भेटायला गेली होतीस. तू महिपतचा माणूस आहेस की काय? आता त्यावर अश्विन खूप चिडतो आणि प्रियाच्या दोन खाडकन कानाखाली मारतो आणि म्हणतो, तुला सांगितलं होतं ना त्या महिपतशी परत संबंध ठेवायचे नाही, त्याच्याशी काही बोलायचं नाही, तरीसुद्धा तू त्याच्याशी बोलतेस. नेमकं काम काय असतं तुमचं? आता प्रिया पूर्ण हादरते. प्रिया म्हणते, नाही नाही, मी तिकडे गेलीच नव्हती. त्यावर अश्विन म्हणतो, मग काय माझा दादा खोटं बोलतोय का? असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.